आहेत तर खिशातून काढायचं रिव्हॉल्वर पिस्तूल आणि सटासट गोळ्या लावायच्या, कसं काय होईल मला तुम्ही सांगा. पण पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार? तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसता किंवा आपसामध्ये भांडण काहीतरी असतं. पोलीस जे आहेत ते चोऱ्या माऱ्या काय मोठी काय दंगल वगैरे काय होते, गँगवार आहे किंवा आतंकवाद आहे, याच्यामध्ये जरूर त्यांचा किंवा बंदोबस्त आहे किंवा ज्यांनी मागितलेले आहे संरक्षण त्यांचं संरक्षण करणं, अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस. परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या, गणपत महाडिक आणि ते कोणतो महेश महाडिक ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण, आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात, एकदम खास मित्र कार्यक्रमात गेले त्याच्या कार्यालयातले, त्यामुळे.